केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष सुरू होण्याआधीच एक आनंदाची बातमी ही हाती लागली आहे. जर तुमच्याही कुटुंबात कोणी शासकीय सेवेत असेल किंवा तुमच्या मित्रपरिवारातून कोणी सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असेल, तर ही खास बातमी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. खरे तर दिवाळीपूर्वी केंद्र सरकारने 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3 टक्क्यांची वाढ केली. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर DA 50 टक्क्यावरून 53% करण्यात आला. हा निर्णय ऑक्टोबरमध्ये घेण्यात आला असला तरी देखील जुलै 2024पासून नवीन दर लागू झाला असल्याने जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची थकबाकीही कर्मचाऱ्यांना देऊ करण्यात आली आहे. महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता फरकाची रक्कम ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात ही वर्ग करण्यात आली. यासह आता नवीन वर्षाच्या आधी केंद्र सरकारने काही कर्मचाऱ्यांना दोन भत्त्यात वाढ केली. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार जेव्हा महागाई भत्ता हा 50% ओलांडतो, तेव्हा HRAसह इतर भत्तेही वाढवावे लागतात. या अंतर्गत मागील काही महिन्यात केंद्र सरकारच्या विविध विभागांनी 13 प्रमुख भत्त्यामध्ये 25% वाढ केली होती. यामध्ये HRA, विशेष भत्ता, शिक्षण भत्ता आदी भत्त्यांचा समावेश होता. आता आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने काही पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्तासुद्धा वाढवला आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय यांनी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्ता 25 टक्क्यांनी वाढवल्याने 50% DA वाढीनंतर इतर भत्त्यांमध्ये वाढ करण्याचा एक भाग म्हणून या मंत्रालयाने ही घोषणा केली. या दोन्ही भत्त्यातील दुरुस्तीचा लाभ केंद्र सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांतर्गत असलेल्या सर्व रुग्णालयांना तसेच एम्स नवी दिल्ली, PGIMER Chandigarh आणि JIPMER Pondicherry या केंद्र सरकारच्या अनुदानित संस्थांना लागू होणार आहे. अर्थातच या निर्णयाचा हजारो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. 9 वर्षाच्या आधीच या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट ठरणार आहे. या निर्णयामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. हा निर्णय संबंधित कर्मचाऱ्यांसाठी मोठा खास ठरणार असून शासनाच्या निर्णयाचे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.